निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला गं बाई, आज माझ्या पाडसाला झोप का गं येत नाही. एका प्रसिद्ध मराठी चित्रपटातील हे गीत सर्वांनाच ऐकिवात किंवा माहीत असेल. आता अमेरिकेमधील एका नवीन रिसर्चनुसार एक दिवस 25 तासाचा होणार आहे. याला कारणही तसेच आहे. कारण आपल्या पृथ्वीपासून चांदोबा सातत्याने दूर जात असल्याचे या संशोधकांचे निरीक्षण सांगते. विस्कॉन्सिन मेडिसन युनिव्हर्सिटीच्या संशोधकांनी हे नाविन्यपूर्ण संशोधन केले आहे. त्यांनी म्हटले आहे की 3.8 सेंटीमीटर ह्या प्रमाणे पृथ्वीपासून चंद्र दूर जात आहे. याचा प्रभाव दिवस आणि रात्रीवर होण्याची शक्यता आहे. तसे पाहायला गेले तर पृथ्वीला सूर्याभोवती फिरण्यासाठी 365 दिवस, 5 तास आणि 46 मिनिटे लागतात. तेव्हा एक वर्ष पूर्ण होते. त्याप्रमाणे चंद्राला पृथ्वीची परिक्रमा पूर्ण करण्यासाठी 27 दिवस आणि 6 तास लागतात. यामुळे एका दिवसामध्ये एका तासाची भर पडू शकते. आपल्या अवकाशात अत्यंत गूढ आणि अगम्य अशा खगोलीय घटना घडतात. या घटनांवर संशोधकांचे बारीक लक्ष असते. दरम्यान एक दिवस 25 तासाचा होण्यासाठी 200 मिलियन वर्षे लागण्याची शक्यता आहे.